सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका भरती मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका दोन हजार पंचवीस यावर आधारित जे तांत्रिक प्रश्न आहेत त्याचं विश्लेषण आपण पाहत आहोत. त्यापैकी पोषण अभियान जो आहे, पोषण अभियान यावरचे दहा प्रश्न आपण पाहणार आहोत, जो वीस मार्काला टॉपिक होता. प्रश्नपत्रिका क्रमांक दोन आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे यावर आधारित प्रश्न झालेले आहेत. हे तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओ अवेलेबल करून दिलेला आहे. बघा, अंगणवाडी मुख्य सेविका मेंटरशिप प्रोग्राम जो नव्याण्णव रुपये फी आहे, त्यामध्ये भरपूर कोर्सेस आहेत. आता सध्या ह्याचे देखील अपलोड तुम्हाला यूट्यूबवर जरी मिळत असले तरी कोर्समध्ये अवेलेबल करून देणार आहे. ह्या सर्व पी डी एफ देखील अवेलेबल करून देणार आहे विथ आन्सर. तर मग चला आपण पोषण अभियानचे प्रश्न पाहू. हे प्रश्न तुमचे ऑलरेडी झालेले आहेत, त्यामुळे डायरेक्ट आपण पोषण अभियानच्या व्हिडिओकडे येणार आहोत. तर मग आता पोषण अभियानावर आधारित जो पहिला प्रश्न होता तो आहे पोषण अभियान. बघा, पोषण अभियानचे तांत्रिक प्रश्न कसे असतात, तर ते राज्य सरकारने खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात लाभार्थ्यांसाठी फिरती अंगणवाडी केंद्र चालवण्याबाबतचा विचार केला पाहिजे. आता हेने काय केलेलं आहे, कोणासाठी केला पाहिजे हा अप्लाइड प्रश्न आहे. कसा आहे, उपयोजनात्मक. एक अधिकारी म्हणून आता तुम्ही अधिकारीच असणार आहे, बरोबर. एस एस तेरा ही तुमची पेमेंट स्केल आहे आणि अंगणवाडीवर तुमचं नियंत्रण असणार आहे, त्यामुळे तुम्हाला एक त्यांनी उपाय त्यांनी विचारलेला आहे. तर त्याचं उत्तर आहे तर त्याचं उत्तर आहे फिरती अंगणवाडी केंद्रे. त्यांनी उत्तर दिले शहरी झोपडपट्टी क्षेत्रे. आता पूरग्रस्त क्षेत्र त्या ठिकाणी अंगणवाडी तर म्हणजे आपली गाडी जाऊ शकत नाही, बरोबर. डोंगराळ भाग त्या ठिकाणी पण तुमची गाडी जाऊ शकत नाही. डोंगराळ भाग असेल तर तिथं इन्फ्रास्ट्रक्चर नसेल. ग्रामीण भागात तर ऑलरेडी अंगणवाडी असते. शहरातली झोपडपट्टी क्षेत्रे जिथं अंगणवाडी नाही त्या ठिकाणी तुम्ही ते करू शकता असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. सेकंड कीनुसार जर बदललं, कुणी आक्षेप घेतलं, बदललं तर बदलू शकते, परंतु सध्या तरी हे उत्तर योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन, पूरक पोषणामध्ये विविधता सुनिश्चित करण्याचा एक भाग म्हणून बाजरीचा किमान किती पुरवठा अनिवार्यपणे करावा लागतो? तर अनिवार्यपणे करावा, आठवड्यातून एकदा तुम्हाला करावा लागतो. पुढे आहे प्रश्न क्रमांक तिसरा, पोषण ट्रॅकर हे मुलामध्ये वाढ खुंटणे, क्षीण होणे किंवा कमी वजनाचे प्रमाण गती गतिमानपणे ओळखण्यासाठी आणि पोषण सेवा पुरवठ्याच्या शेवटच्या टप्प्यावर मागोवा घेण्यासाठी एक काय आहे, ॲप्लिकेशन आहे. एक लक्षात घ्या, ॲप्लिकेशन आहे, ह्याच्यात काही विशेष नाही. हे ॲप आहे पोषण ट्रॅकर, त्यात डाऊट नाही. परंतु ॲप्लिकेशन कोणतं आहे, तर हे मोबाईल ॲप्लिकेशन आहे, मोबाईल आधारित. आता ह्याच्यात कसं आहे, संगणकावर तर सगळ्या अंगणवाडीकडे नसणार आणि वेब म्हणजे तुमचं डब्ल्यू डब्ल्यू जी गुगल वापरतात त्याच्यावर नाही, डेस्कटॉप ॲप्लिकेशन म्हणजेच हे तुमचं लॅपटॉप असते, त्याची जी स्क्रीन असते त्याला डेस्कटॉप असे म्हणतात, याचा संबंध येत नाही. अंगणवाडी सेविकाकडे महिलाकडे जे काय आहे तर मोबाईल शासनाने पुरवठा केलेला आहे, म्हणून हे जे पोषण ट्रॅकर आहे ते काय आहे, मोबाईल ॲप आहे. साधे सोपे प्रश्न आहेत, ह्याच्यात खिचडी कर केलं तर उत्तर तुमचं चुकते, साधं कॉमन सेन्स होते. सक्षम अंगणवाडीचे महत्त्वाचे वैशिष्ट्य काय आहे?
तर सक्षम अंगणवाडीचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे सेवांचे डिजिटल देखरेख, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याबद्दल माहिती देणे, ह्या सगळ्या गोष्टी करण्याचं आहे. मोफत उच्च शिक्षण देणे याचा काही संबंध येत नाही, अंगणवाडीचा संबंध मोफत शिक्षण देण्याशी येत नाही. शहरी पाय पायाभूत सुविधा निर्माण करणे याचा काहीच संबंध येत नाही, कारण शहरी पा पायाभूत सुविधा करण्यासाठी वेगळं मंत्रालय, कौशल्य विकास अभ्यासक्रम, आता ह्याचा काय संबंध येत नाही अंगणवाडीमध्ये. तर त्यामुळे हे देखील तिन्ही पर्याय तुमच्या कॉमन सेन्सनं चुकीचेच होते. पुढे अंगणवाडी सेवा योजनेच्या अंगणवाडी सेवा योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीचे नियोजन, पर्यवेक्षण, देखरेख करण्यासाठी सर्वोच्च तांत्रिक संस्था असलेल्या एम्पॉवर्ड प्रोग्राम कमिटीचे ई पी सी, तुम्हाला विचारलं तर विचारू शकते, एम्पॉवर्ड प्रोग्राम कमिटी सदस्य कोण नाही असं विचारलेलं आहे. तर त्यामध्ये सदस्य कोण नाही तर सर्व राज्य केंद्रशासित प्रदेशांचे सचिव हे सदस्य नसतात. सचिव डब्ल्यू सी डी मंत्रालयाचे, महिला व बालविकासचे, वुमन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट, वरिष्ठ सल्लागार नीती आयोग असतात. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचे प्रतिनिधी हे त्याचे सदस्य असतात, परंतु के सर्व केंद्र राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांचे सचिव हे सदस्य नसतात. प्रश्न दहावा आहे, पोषण अभियानात जन भागीदारीतील प्रोत्साहन देण्यासाठी पंतप्रधानांचा उत्कृष्टतेचा पुरस्कार जिंकणाऱ्या सर्वोत्तम पद्धतींना डॅश डॅश रोजी पुरस्कार देण्यात आला. आता ही पुरस्कार जो आहे करंट अफेअर्सशी निगडीत आहे, तो येणाऱ्या काळात तुम्हाला उपयोगी पडणार नाही, परंतु हा दोन वर्षाखालचा प्रश्न होता. ज्यावेळेस तुम्ही दोन हजार पंचवीसचा प्रश्न अभ्यास कराल किंवा दोन हजार सव्वीसचा कराल त्यावेळेस दोन हजार चोवीसपर्यंतचा अभ्यास करून ठेवा. म्हणजे अंगणवाडी अंतर्गत कोणाला पुरस्कार मिळाले होते तर ते एकवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी पुरस्कार देण्यात आला होता. हा एवढा फॅक्च्युअल होता की सगळ्यात कठीण प्रश्नामध्ये तो गणला जाईल. पुढे आहे मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट झिरो मार्गदर्शक तत्वानुसार नव्याने नियुक्त झालेल्या पदोन्नती झालेल्या बालविकास प्रकल्प अधिकारी, सी डी पी ओ अधिकारी, C D P O child development officer, anganwadi सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना डॅश डॅश आठव आठवड्याच्या कालावधीचे इंडक्शन प्रशिक्षण दिले जाते. यांना प्रशिक्षण किती दिवसाचं दिले जातं, किती आठवड्याचं दिलं जातं, तर सात सात दिवसाचं एक आठवड्याचं प्रशिक्षण त्यांना दिलं जातं. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, योजनेतील पोषणरहित घटकाचा उद्देश कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? तर अर्थात शिक्षण आणि कौशल्य विकास याशी निगडीत असणार आहे. बाकी पर्याय पाहून तुम्ही उत्तराचं देखील निश्चिती करू शकता. प्रश्न दहावा आहे, भारतातील पोषण परिणाम सुधारण्यासाठी पोषण अभियानांतर्गत खालीलपैकी कोणती एक प्रमुख रणनीती आहे? आता सगळे पर्याय बघा. भारतातील पोषण परिणाम सुधारण्यासाठी पोषण अभियान, आता हा पोषण आपला परीक्षा आहे अंगणवाडी संदर्भात आणि अंगणवाडीमध्ये तुम्हाला दिलेला आहे कायदे आणि पोषण अभियान. मग आता ह्या पर्यायावरून तुम्ही बघा, शाळामध्ये फक्त मध्यान्ह भोजन देणे, आता ही मिड डे मील स्कीम याचं वेगळं आहे, ह्याचा त्याचा काहीही संबंध येत नाही. त्यानंतर शहरी भागात अन्न वितरण निर् निर्बंधित करणे, ह्याला ना पुरवठा करणारं वेगळं डिपार्टमेंट आहे. फक्त पारंपरिक अन्न पद्धतींना प्रोत्साहन देणे, याचा देखील अंगणवाडी संबंध येत नाही. तर पुढचा प्रश्न पर्याय आहे आपला, जागरूकता निर्माण करण्यासाठी पोषण महा आणि पोषण पखवाडा आयोजित करणे, तर हे उत्तर आहे. आता बऱ्यापैकी तुम्हाला असे प्रश्न हे अंगणवाडीने विचारले की ते अप्लाइड प्रश्न, उपयोजनात्मक विचारले, साधे सोपे कॉमन सेन्सनं तुम्हाला हे उत्तर निवडता आले असते. पुढे आहे अंगणवाडी सेविकांसाठी E C C E early childhood care and education प्रशिक्षणाचे महत्त्व काय आहे? अर्थात बघा, सरकारी खर्च कमी करणे, याचा काही संबंध येत नाही. पोषण सेवावर मर्यादा घालते, असं होऊ शकत नाही. नावावरून आहे early चा early childhood care and education, लहान मुलांचं काळजी घेणे आणि शिक्षण देणे, बरोबर. घरी नेण्याजोगा शिधा बंद करणे, याचा काय संबंध आहे? निगेटिव्ह बातमी आहे, निगेटिव्ह पर्याय. बालविकासाचे परिणाम वाढवते, अशा प्रकारे ह्याचं उत्तर आहे. अशा प्रकारचे दहा प्रश्न झालेले आहेत आणि पोषण अभियानचे दहा प्रश्न प्रश्नपत्र क्रमांक दोनमध्ये होते. तर एकूण दहा प्रश्न झाले आहेत. तुम्हाला याबद्दल काही शंका असेल तर हा माझा संपर्क क्रमांक आहे किंवा टर्निंग पॉईंटचा अधिकृत क्रमांक आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. आणि turning points ॲप डाउनलोड करा, यावर तुम्ही नाव, तालुका, जिल्हा पाठवा, मुलीच्या ग्रुपला ॲड करून तुम्हाला करंट अफेअर्स देखील नोट्स मिळतील. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.